जय श्रीराम. माझ्या सर्व मित्र परिवारांनी व माझ्या बहिणींनी जी माझ्यासाठी जी ताकद लावली व माझ्या घरचे जे परिवार असतील, आपले सगळे मित्र परिवारांनी माझ्यासाठी जी साथ देऊन मला जे आज विजय केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय श्रीराम. जय श्रीराम. आज प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीचे तीन कमळ फुललेले. पहिला कमळ फुलवणारा व्यक्ती सागर भाऊ मुर्तडकर, युवकांचा आशास्थान, यांनी सोळाशे प्लस मताधिक्यांनी विरोधी उमेदवाराला पराभव केलेला आहे. आणि माझा नरेश चव्हाण, भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष, माझा गेल्या तीस वर्षाचं स्वप्न आज पूर्ण झालं का आमच्या भागात पहिल्यांदा माझ्या वार्डातून कमल फुलवला आणि यांच्यासोबत मयुरीताई जाधव या पण दोन हजार मताधिक्यांनी शेवटच्या फेरीत पुढे आहे. आणि त्यानंतर शीतलताई ढोणे हे पण चारशे मताधिक्यांनी पुढे आहे. आणि आत्ताच बातमी आली का ते पण चारशे ते पाचशे मताधिक्यांनी निवडून आले. मी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सागर भाऊ ढोणे परिवार व जाधव यांचे समर्थक, बिज्जा यांचे सर्व समर्थकांचा मनापासून आभार मानतो. आणि प्रभाग क्रमांक दहा मधल्या सर्व माता भगिनींचा, लाडक्या बहिणींचा आणि सर्व मतदार राजांचा मनापासून आभार मानतो. आणि आमचे तीन उमेदवार निवडून आणल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय श्रीराम.